गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
महापालिकेचे कर भरून देखील सुविधा मिळत नसल्यामुळे Jalgaon शहरातील आशाबाबा नगर, माऊलीनगर, अथर्व कॉलनी परिसरातील नागरिकांनी एकत्र येत आज Jalgaon शहर महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराजवळच महापालिकेचे आयुक्त यांच्या गाडीला घेराव घालत ठिय्या आंदोलन केले. यावेळी अनेक नागरिक हे आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळत होते. यावेळी नागरिकांनी आपल्या समस्या देखील मांडण्याचा प्रयत्न केला. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
दादागिरी नको करू, नागरिक आहे माझ्यासारखं झाला, नागरिक आहे. नाही नाही.
असं चाललं जाऊ पण उद्या जाणार नाही आम्ही.
सर, समस्या अशा आहे आमच्या की आम्हाला मुळात तिथे जाण्या येण्यासाठी रस्तेच नाही. जर आमच्या कॉलनीत एखादं मौत झाली तर ती अंत्ययात्रेची गाडी काढायला आम्हाला 25-30 जणांना धरून ती गाडी काढावी लागते. 15 ते 16 लेडीज ती त्या गाडी चालवताना पडून गेल्या. त्या दादांची मिसेस पडली, त्यांना जवळजवळ 30 लाख रुपये लागून गेले, सिरियस होऊन गेल्या त्या ताई. रोज शाळेत जाताना मुली आम्हाला स्वतः गाड्या काढाव्या लागतात. 30 वर्षापासूनची ही परिस्थिती आहे. गट नंबर 77 मधून 4 रस्ते आहेत 9-9 मीटरचे. इथे आल्यानंतर आश्वासन दिलं जातं, एक दिवस जेसीबी पाठवलं जातं, त्याच्यानंतर ते रस्ते होत नाही. जवळजवळ आज आम्ही कंटिन्यू 2 वर्षापासून पाठपुरावा करतोय. 8 दिवसापूर्वी अमृतकर साहेबांकडे ते रस्ते कच्चे तयार करण्यासाठी, पक्के तर यांच्याकडून होणार नाही, पण कच्चे तयार करण्यासाठी 50 लाख रुपयाचे काहीतरी कोटेशन गेलेलं आहे, त्याच्यावर त्यांनी सही केली नाही. आज आम्ही त्रस्त सर्व परिसरातील नागरिक इथे आलेले आहे. आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो, आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की संध्याकाळपर्यंत आम्ही तुमच्या साईडवर येतो. जर आयुक्त साहेब तिथे आले नाही तर आम्ही इथे ठिय्या आंदोलन करणार आहे. मग यांनी आम्हाला जेलमध्ये टाकलं आणि कुठे बी टाकलं तर आम्हाला त्याचा काहीच फरक पडणार नाही. पण जे हा गट नंबर 98, 99, 100 माऊलीनगर, त्याच्यानंतर गट नंबर 86, 182 2, त्याच्यानंतर 95, 97, 98, 83, 82, 83, अहो जवळजवळ 7,000 लोक तिकडे राहतात. प्रत्येक जण मतदान मागायला येतो तर आमच्या घरातलाच व्यक्ती वाटतो आणि मतदान झाला, निवडून आला की तू कोण आणि मी कोण. त्यांना बी लाजा वाटत नाही ना, आम्हाला बी लाजा वाटत नाही.